Nashik road परिसरातील गांधीनगर भागात कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलच्या म्हणजेच कॅट्सच्या प्रशिक्षणार्थी वैमानिकांच्या 34व्या तुकडीचा दीक्षांत सोहळा संपन्न झालाय. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून मेजर जनरल अजय कुमार सुरी उपस्थित होते. लढाऊ हेलिकॉप्टर वैमानिकांच्या प्रशिक्षणाचा कालावधी हा 13 महिन्यांचा असतो. 2003 सालापासून स्थापन झालेल्या या प्रशिक्षण केंद्रातून आतापर्यंत शेकडो लढाऊ वैमानिक देशसेवेत दाखल झालेत. या झालेल्या सोहळ्यात अतिथी मेजर जनरल अजय कुमार सुरी हे खास बग्गीतून एअरफील्ड मैदानावर दाखल झाले होते. 33 वैमानिकांनी यशस्वीपणे प्रशिक्षण पूर्ण केलं. यावेळी त्यांना गौरवण्यात आलं. यावेळी अजय कुमार सुरी म्हणाले की, युवा लढाऊ वैमानिकांचे मी अभिनंदन करतो. तुमचं ज्ञान आणि कौशल्य हे कुठल्याही ऑपरेशनच्या वेळी महत्त्वाचं ठरतं. तुमच्या तंत्रज्ञानाचा अचूक वापर जेव्हा करतात तेव्हा तुम्ही विजयश्री प्राप्त करतात. युद्धभूमीवर आपली भूमिका महत्त्वाची असते. भूतलावरील सैनिकांनी अत्यावश्यक रसद पुरवण्यापासूनच आपत्कालीन रेस्क्यूपर्यंत सर्व कामगिरी करावी लागते. कुठल्याही भौगोलिक परिस्थितीत लढाऊ वैमानिक हे स्वतःच्या कौशल्याच्या आधारे सुरक्षित उड्डाण करत असतात. सैनिकांना सर्वतोपरी मदत देतात. केंद्रानं उत्कृष्ट लढाऊ वैमानिक आतापर्यंत देशाला दिलेत. या केंद्राचं वैभव आहे की Nashik रोडचे Gandhinagar combat army aviation training स्कूलचे प्रशिक्षणार्थी वैमानिकांच्या 34व्या तुकडीचा हा दीक्षांत सोहळा यावेळी उत्साहात संपन्न झाला. यावेळी कॅप्टन अमित कुमार दहिया, असद अहमद, आयुष कावटियाल, विक्रमजीत सिंग, शुभम शुक्ला, मधुर दुबे, शंकर बी, विकास चौहान, शुभम ढिल्लोरे, रोहित सिंग यादव, अजय प्रकाश यांच्यासह 33 वैमानिकांना यावेळी गौरवण्यात आलं. Vedhnews साठी senior correspondent Anil Gunjal, Nashik road.